माझ्या सासरच्या घरी मी, माझी नणंद आणि माझे सासरे आम्ही तिघेच राहत होतो. माझ्या सासूबाईंचे निधन होऊन खूप दिवस झाले होते. माझी नणंद माधवी दिसायला खूप सुंदर होती, पण माझ्या सासऱ्यांना मात्र तिच्या लग्नाची काळजी नव्हती. माधवी रोज तासन तास माझ्या सासऱ्यांच्याच रूममध्ये घालवायची. मला असे वाटायचे की ती तिच्या आजारी वडिलांची सेवा करत असावी. पण एके दिवशी मी जेव्हा अचानक माझ्या सासऱ्यांच्या रूममध्ये गेले तेव्हा तर माझे डोळेच विस्फारले, कारण माझी नणंद माधवी माझ्या सासऱ्यांसोबत. माझे नाव पल्लवी आहे. सहा महिन्यांपूर्वीच मी लग्न करून या घरात आले होते. माझा नवरा राहुल परदेशात नोकरीला होता. त्यामुळे माझ्या सासरच्या घरी मी, माझी नणंद आणि माझे सासरे आम्ही तिघेच राहत होतो. माझी नणंद माधवी वयाने माझ्यापेक्षा मोठी होती. ती दिसायला खूपच सुंदर होती. कधी कधी मला खूप आश्चर्य वाटायचं की माधवी इतकी सुंदर असूनही हे लोक तिचे लग्न का करत नाही. तिचे लग्न करायचे मन नव्हते असे नाही. खरं तर माझ्या सासऱ्यांनाच तिचे लग्न करायचे नव्हते, कारण माधवीसाठी कुठलेही नाते आले तरी ते कुठल्या ना कुठल्या बहाणाने त्या नात्याला नकार देत असत. आता तर माधवीचे लग्नाचे वयही निघून जात होते, पण त्याची कोणालाच पर्वा नव्हती. सुरुवातीला तर मला असं वाटायचं की कदाचित माधवीच्या डोक्यावर आईची सावली नाही, त्यामुळे तिच्याकडे कोणी लक्ष दिले नाही आणि योग्य वयात तिचे लग्नही ठरवले नाही. पण काही दिवसातच माझ्या लक्षात आले की मी जो विचार करत होते तो चुकीचा होता. माधवीसाठी रोज एक ना एक नातं येतच राहायचं, कारण माधवी सुंदर होती. पण यामागचं कारण मला अजूनही कळलं नव्हतं की माझे सासरे तिच्या लग्नासाठी का तयार नव्हते. माधवी खरंच खूप चांगली मुलगी होती आणि ती दिवसभर तिच्या वडिलांची सेवा करत राहायची. मला नेहमी वाटायचं की ती किती चांगली मुलगी आहे, पण तरीही तिची कोणीही काळजी घेत नाही. ती सगळ्यांची सेवा करते, पण माधवीची कोणीच पर्वा करत नाही. या वयात तर मुलींचे लग्न होऊन ते आपल्या घरी आपल्या संसारात सुखी असतात आणि बिचारी माधवी आपल्या वडिलांच्या सेवेमध्येच आपलं आयुष्य घालवत होती. इतर मुलींप्रमाणे माधवीच्याही लग्नाविषयी काही इच्छा असतीलच ना. कधी कधी वाटतं की माधवीशी याविषयी बोलावं, पण कदाचित तिला माझ्या बोलण्याचं वाईटही वाटू शकतं. तिला असंही वाटू शकतं की आम्हाला तिचं ओझं झालं आहे. म्हणूनच मी हा विषय माधवीसोबत कधीच काढायची नाही. आम्ही ज्या घरात राहत होतो ते एक छोटंसं घर होतं. त्यात फक्त तीनच खोल्या होत्या. एक माझी, एक माधवीची आणि एक माझ्या सासऱ्यांची. घरच्या कामासाठी ही माधवी माझी पूर्ण मदत करायची, त्यामुळे काम लवकर आवरायचं आणि त्यानंतर मी बहुतेक माझ्या खोलीतच राहायचे आणि माधवी तर तिच्या वडिलांच्या खोलीमध्ये जास्तीत जास्त वेळ घालवत असे आणि मला माझ्या सासऱ्यांच्या खोलीत बसणे फारसे आवडत नसे, त्यामुळे मी माझ्या खोलीतच राहायचे. बहुतेक वेळा मी माझ्या आईशी फोनवर बोलण्यात किंवा माझ्या नवऱ्याशी फोनवर बोलण्यात व्यस्त असायचे. माझे आणि राहुलचे लव्ह मॅरेज झाले होते. आम्ही दोघं एकाच कॉलेजमध्ये शिकत होतो. तिथेच आमची मैत्री झाली आणि मग या मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले.
माझ्या आईवडिलांनाही या नात्याबद्दल काही आक्षेप नव्हता, कारण राहुल खूप चांगला आणि श्रीमंत माणूस होता. माझे सासरेही निवृत्त सरकारी अधिकारी होते आणि त्यांच्याकडेही भरपूर पैसा होता. जेव्हा मी लग्न करून पहिल्यांदा माझ्या सासरच्या घरी पोहोचले तेव्हा मला खूप आश्चर्य वाटले, कारण लग्नाआधी मी विचार केला होता की जर राहुल इतका श्रीमंत आहे तर लग्नानंतर मी त्याच्या मोठ्या बंगल्यात जाईल. पण इथे तर त्याचं घर म्हणजे तीन खोल्यांचा छोटासा अपार्टमेंट होता, ज्यामध्ये किचन देखील खूप लहान होते. पण असे असले तरीही राहुल माझे पहिले प्रेम आहे आणि आता मी त्याच्याशिवाय कोणाचाही विचार करू शकत नव्हते. लग्नाच्या रात्री मी वधू बनून बसले होते आणि ती लहान खोली पूर्ण फुलांनी सजवलेली होती. येणाऱ्या क्षणांचा विचार करून माझे हृदय वेगाने धडधडत होते आणि राहुलने जेव्हा माझ्यावरचे प्रेम व्यक्त केले तेव्हा मला माझे आयुष्य पूर्ण झाल्यासारखे वाटले. राहुल लग्नानंतर फक्त काहीच दिवस माझ्यासोबत राहिला होता आणि त्या दिवसात राहुलने मला संपूर्ण शहर फिरवले होते. बाकी त्याच्याकडे पैशांची कमतरता नाही हे राहुलने सिद्ध केले होते. राहुलने माझ्यासोबत इतका छान वेळ घालवला होता की मला कधीच वाटले नाही की मी राहुलशी लग्न करून काही चूक केली आहे आणि माझ्या या निर्णयात माझ्या आई वडिलांनी मला पूर्ण साथ दिली. त्यामुळेच राहुल आज माझा सोबती आहे. मी अनेकदा राहुलला विचारायचे की तुझ्याकडे एवढी संपत्ती आहे तर मग आपण इतक्या छोट्या घरात का राहतो? ज्यावर राहुलने मला सांगितले की या घरात माझ्या आईच्या आठवणी आहेत, म्हणून आम्हाला ते सोडून कुठेही जायचे नाही. या छोट्याशा घरात माझ्या आणि माधवीच्या बालपणीच्या अनेक आठवणी आहेत. मी आणि माझ्या वडिलांनी हे घर सोडून मोठं घर घेतलं असतं, पण माधवीला हे घर सोडून कुठेही जायचं नाही. त्यामुळेच आम्ही इतरत्र शिफ्ट होण्याचा विचारही केला नाही. दिवस हळूहळू जात होते. माझ्या सासऱ्यांचं आणि माधवीचं वागणं माझ्यासोबत खूप चांगलं होतं आणि मग राहुलची निघायची वेळ आली तेव्हा माझं मन खूप दुःखी झालं होतं आणि मी खूप रडत होते. राहुलशिवाय पुढची तीन वर्ष कशी घालवेन या विचारानेच मला त्रास व्हायचा. राहुल मला समजावत म्हणाला की तीन वर्षांनी तो मला त्याच्याकडे बोलवेल आणि माझ्या सासऱ्यांनी पण मला खूप दिलासा दिला होता. मला रडत सोडून राहुल लंडनला गेला होता आणि त्याच्या मागे मी एकटीच राहिले होते. पण माधवी आणि माझ्या सासऱ्यांनी मला राहुलची उणीव अजिबात भासू दिली नाही. त्या लोकांनी माझी खूप काळजी घेतली. मला कशाचीही कमतरता जाणवू दिली नाही. जेव्हा जेव्हा माझी इच्छा असेल तेव्हा मी माझ्या आई वडिलांच्या घरी जात असे आणि माझ्या पालकांसोबत खूप वेळ घालवत असे. माधवीनेही या गोष्टीवर कधीच आक्षेप घेतला नाही. ती एकट्याने संपूर्ण घर सांभाळायची. घरी असतानाही मी फोनवरच व्यस्त असायची तेव्हा माधवी घरची सगळी कामं करून वडिलांच्या सेवेसाठी त्यांच्या खोलीत जायची. पण मला या गोष्टीची कल्पना नव्हती की माझ्या सासऱ्यांच्या बंद खोलीत काय होते. कधी कधी जे दिसते ते नेहमीच खरे नसते आणि जेव्हा मी स्वतःच्या डोळ्यांनी वास्तव बघितले तेव्हा माझे डोके चक्रावले.
असेही काही होऊ शकते याचा तर मी स्वप्नातही विचार केला नव्हता. माझ्या लग्नाच्या दुसऱ्याच दिवसापासून माझी नणंद माधवीसाठी अनेक स्थळं यायची. नुकतेच माझ्या लग्नाला आलेल्या अनेक पाहुण्यांना माझी नणंद माधवी त्यांच्या मुलासाठी, भावासाठी किंवा पुतण्यासाठी आवडली होती. पण ही गोष्ट आश्चर्यकारक होती की माझ्या सासऱ्यांना कोणतेही नाते मान्य नव्हते. कधी कधी वाटायचं की माधवीचं नातं माझ्या भावासाठीच मागावं, पण नात्याच्या बदल्यात नातं योग्य नाही असं सांगून आईने मला थांबवलं. आणि जेव्हा मी ही गोष्ट राहुलला सांगितली तेव्हा राहुलनेही नकार दिला की आपण माधवीचे आत्ताच लग्न करू इच्छित नाही. ही गोष्ट पूर्णपणे माझ्या समजण्याच्या पलीकडची होती. म्हणून मी राहुलला विचारले की आता नाही, मग माधवीचे लग्न होणार कधी? यावर राहुल मला म्हणाला की तू तिच्या लग्नाच्या मागे का पडली आहेस? माधवी तिच्या आयुष्यात खूप आनंदी आहे. ती वडिलांची मनापासून सेवा करते. तिला दुसरे काहीही नकोय. मी राहुलला म्हणाले की याचा अर्थ आपण माधवीचे लग्न करूच नये असं आहे का? बाबांची सेवा करायची असेल तर ती मी पण करू शकते, पण प्रत्येक मुलीप्रमाणे माधवीच्याही काही इच्छा असतीलच ना? याच गोष्टीवरून राहुल आणि माझे भांडण व्हायचे. एक गोष्ट माझ्या लक्षात आली होती की माधवीला असे वाटायचे की मी जास्तीत जास्त वेळ माझ्या खोलीतच राहावे, कारण माधवी मला तिच्या खोलीत जाण्याची संधीच द्यायची नाही. कधी कधी ती दुपारचे जेवणही माझ्या खोलीतच आणून द्यायची. मी उठण्याआधीच ती घरची सगळी कामं सांभाळायची आणि त्यानंतर ती तिच्या वडिलांच्या खोलीत बसायची. कधी कधी मला माझ्या नशिबाचा अभिमान वाटतो की मला इतकं चांगलं सासरचं घर मिळालं. माझी नणंद खूप छान आणि खूप प्रेमळ आहे. आता उन्हाळ्याचे दिवस चालू झाले होते, त्यामुळे त्या छोट्याशा खोलीत मला गुदमरल्यासारखे वाटू लागले. एके दिवशी मी खोलीत बसून बसून कंटाळले होते, म्हणून मला वाटले की मी बाहेर जाऊन माधवीशी थोड्या गप्पा माराव्या, त्यामुळे कदाचित माझे मन मोकळे होईल असा विचार करूनच मी माझ्या खोलीतून बाहेर पडले आणि माधवीच्या खोलीत गेले. तर मला माधवी कुठेच दिसत नव्हती. मग मला आठवलं की कदाचित ती तिच्या वडिलांच्या खोलीत असेल. मग मी विचार केला की चला आज बाबा आणि माधवी या दोघांजवळ बसून वेळ घालवावा असा विचार करतच मी माझ्या सासऱ्यांच्या खोलीत प्रवेश केला. पण आज जे काही दिसले ते बघून मी थक्कच झाले. माझ्या सासऱ्यांना काही आजार होता आणि त्यांची औषधे वगैरे सांभाळण्याची जबाबदारी माधवीची होती. माधवी सर्व औषधं काढून स्वतःच्या हाताने माझ्या सासऱ्यांना खायला घालायची. पण आज मला कळले की माधवी माझ्या सासऱ्यांना ती औषधं का द्यायची. सासऱ्यांच्या खोलीत शिरल्यावर माझी नजर माधवीवर पडली. ती एका अनोळखी मुलासोबत सोफ्यावर बसली होती. माझे सासरे पूर्ण बेशुद्ध होऊन बेडवर पडलेले होते. माधवी आणि तो मुलगा सोफ्यावर बसून एकमेकांच्या प्रेमात बुडाले होते. दोघांनाही अशा अवस्थेत बघून मी माधवीचे नाव घेऊन जोरात ओरडले. मी एवढ्या मोठ्याने ओरडूनही माझे सासरे शुद्धीवर आले नाहीत.
माधवीने लगेच पुढे होऊन माझ्या तोंडावर हात ठेवला. तो मुलगा कोणीही असला तरी तो माझ्यासाठी पूर्ण अनोळखी होता. यावेळी तो मुलगा खोलीतून निघून गेला होता. माधवीने माझा हात धरून मला सासऱ्यांच्या खोलीतून बाहेर ओढले आणि माझ्या खोलीत नेले आणि माझ्या सासऱ्यांच्या खोलीचा दरवाजा बंद केला. मी माधवीला ओरडले की हे सर्व काय आहे? तेव्हा माधवीने मला बेडवर बसवले आणि ती माझ्या शेजारी बसली आणि मग रडू लागली. ती म्हणाली, वहिनी तू प्लीज ही गोष्ट कोणाला सांगणार नाहीस ना? मी माधवीला म्हणाले की तू हे सर्व काय करते आहेस माधवी? यावर माधवी म्हणू लागली की मी तुला प्रत्येक गोष्ट सांगेन, मी काहीही लपवणार नाही, पण मला वचन दे की तू दादाला हे सर्व सांगणार नाहीस. त्यावेळी माधवीच्या चेहऱ्यावर एवढी असहायता होती की मी तिला नकार देऊ शकले नाही आणि मी तुझ्या भावाला काहीही सांगणार नाही असे वचन दिले. तेव्हा माधवीने मला संपूर्ण हकीकत सांगितली की माझे सासरे हे माधवीचे खरे वडील नव्हते, पण माधवीची आई माझ्या सासऱ्यांची दुसरी पत्नी होती आणि माधवी ही तिच्या पहिल्या नवऱ्याची मुलगी होती. माधवीची आई खूप श्रीमंत होती आणि तिने माझ्या सासऱ्यांशी खूप प्रॉपर्टी घेऊन लग्न केले होते, कारण माधवीची आई माझ्या सासऱ्यांच्या प्रेमात पडली होती. माधवीच्या लहानपणीच माधवीच्या वडिलांचे निधन झाले होते. माधवीच्या आईच्या संपत्तीसाठीच माझ्या सासऱ्यांनी माधवीच्या आईला प्रेमाच्या जाळ्यात अडकवले होते. माझे सासरे स्वतः सरकारी अधिकारी होते, पण त्यांची नोकरी फारशी चांगली नव्हती. तर माधवीच्या आईकडे करोडो रुपयांची मालमत्ता होती. राहुल हा माधवीचा सावत्र भाऊ आहे, माझ्या सासऱ्यांच्या पहिल्या बायकोचा मुलगा. लग्नानंतर माझ्या सासऱ्यांनी माधवीच्या आईची खूप काळजी घेतली. माधवीची आईसुद्धा आपली मुलगी माधवीला विसरली होती. माधवीला तिच्या आईशी जवळीक साधता येऊ नये आणि तो आपल्या योजनेत यशस्वी व्हावा म्हणून माझ्या सासऱ्यांनी मुद्दाम माधवीला तिच्या आईपासून वेगळे केले होते. हळूहळू माधवीलाही तिच्या आईचा तिरस्कार वाटू लागला. राहुल माधवीपेक्षा वयाने मोठा होता, पण माधवीबद्दल त्याचाही दृष्टिकोन बरोबर नव्हता. तो तिच्याशी गैरवर्तन करायचा, कधी कधी हातही उचलायचा. हळूहळू माधवीचे मनही धीर धरू लागले आणि त्यावेळी माधवीची आई अचानक अंथरुणाला खिळली. डॉक्टरांनी सांगितले की तिच्या शरीरात खूप अशक्तपणा आहे. खरं तर माधवीच्या आईला स्लो पॉइझन दिलं जात होतं. माधवीला पूर्ण खात्री होती की हे कोणाचे काम आहे, पण ती काहीच करू शकत नव्हती. ती असहाय्य होती. ती आईचा तिरस्कार करत असली तरी या जगात तिची आई हेच खरं नातं तिच्यासाठी उरलं होतं. बाकी सगळी नाती नावाची आणि पैशाची लोभी होती. पण माधवीची आई अशी अंथरुणाला खिळली की ती पुन्हा उठलीच नाही. माधवीच्या आईची शेवटची वेळ आली तेव्हा माधवी सतत तिच्यासोबत राहू लागली. माझे सासरे माधवीला तिच्या आईपासून दूर ठेवण्याचा खूप प्रयत्न करत, पण माधवी ही हट्टी झाली आणि तिने आईची साथ सोडली नाही.
माझ्या आईच्या मृत्यूला माझे सावत्र वडीलच जबाबदार आहेत हे माधवीच्या मनात पक्के झाले होते. नंतर काही महिन्यातच माधवीच्या आईचे निधन झाले आणि मग माधवीला तिच्या सावत्र वडिलांच्या दयेवर सोडण्यात आले. माधवीचे सावत्र वडील आता संपूर्ण मालमत्तेचे एकमेव मालक आहेत या विचाराने आनंदी झाले. मात्र त्यावेळी त्यांच्या डोक्यावर आभाळ कोसळले की जेव्हा त्यांना कळले की माधवीच्या आईने तिच्या मृत्यूपूर्वी सर्व संपत्ती तिच्या मुलीच्या नावावर केली होती, परंतु ही सर्व मालमत्ता माधवीच्या लग्नानंतरच तिच्या नावावर येईल, त्यापूर्वी माझ्या सासऱ्यांचा अधिकार होता. कदाचित त्यामुळेच माझ्या सासऱ्यांना माधवीच्या लग्नाचा पुढाकार घ्यावासा वाटला नाही, कारण लग्नानंतर सर्व संपत्ती त्यांच्या हातातून निघून गेली असती. माधवीने सांगितले की मला संपत्तीचा लोभ नव्हता, फक्त माझ्या आईच्या मृत्यूचे दुःख माझ्या हृदयात बसले होते. मी माझ्या आईसारखी खूप सुंदर होते आणि माझ्या सुंदरतेमुळेच माझ्यासाठी खूप नातेसंबंध आले. माझ्या सावत्र वडिलांनी माझ्या लग्नाला नेहमीच नकारच दिला, कारण त्यांना ही भीती होती की माझ्या लग्नानंतर त्यांची ही संपत्ती त्यांच्या हातातून जाईल. या संपत्तीच्या जोरावर त्यांनी त्यांचा मुलगा राहुल याला परदेशात चांगली नोकरी मिळवून दिली. इतर मुलीप्रमाणे माझीही लग्नाची इच्छा आहे की कोणीतरी माझ्या प्रेमात पडावं. अनेक वर्ष मी माझ्या भावनांवर नियंत्रण ठेवले, पण मी माझ्या भावनांना आयुष्यभर तर बांधून ठेवू शकत नाही ना. एके दिवशी माझ्या सावत्र वडिलांची प्रकृती ठीक नव्हती आणि मी त्यांना डॉक्टरकडे घेऊन गेले आणि तिथेच मला महेश सापडला, जो एक व्यापारी होता. इतर मुलांप्रमाणेच महेशही पहिल्याच नजरेत माझ्या सौंदर्याने मोहित झाला होता. तो त्याच्या आईसोबत डॉक्टरांकडे आला होता. त्याच्या आईने माझ्याकडून संवादात माझा पत्ता घेतला होता आणि नंतर काही दिवसांनी ती माझ्यासाठी महेशचे नातेही घेऊन आली. पण माझे हे नाते माझे वडील करणार नाहीत हे मला चांगलेच माहीत होते. मी महेशला समजावण्याचा प्रयत्न केला, पण महेश म्हणाला की मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. जर मी माझे आयुष्य घालवेल तर फक्त तुझ्यासोबत. अशा परिस्थितीमुळे आम्ही दोघांनी गुपचूप कोर्टात जाऊन लग्न केले. महेशच्या घरच्यांना आमच्या लग्नाची माहिती आहे, पण मी माझ्या सावत्र वडिलांना माझ्या लग्नाबद्दल सांगितले नाही, कारण माझ्या वडिलांना याची माहिती मिळताच ते न्यायालयात जातील आणि सर्व मालमत्ता कायदेशीररित्या त्यांच्या नावावर करतील. कारण माझ्या आईने मृत्यूपत्रात स्पष्ट लिहिले आहे की माझ्या लग्नाचा निर्णय माझे सावत्र वडीलच घेतील आणि ज्या दिवशी मी सासरी जाईल त्याच दिवशी माझे वडील सर्व मालमत्ता माझ्याकडे हस्तांतरित करतील. आणि मला चांगले माहीत आहे की माझे सावत्र वडील माझ्या लग्नाला कधीही परवानगी देणार नाहीत. मला संपत्तीचा लोभ नाही. मला हवे असेल तर मी हे सर्व सोडून महेशसोबत माझे स्वतःचे जग निर्माण करू शकते, कारण महेशकडेही पैशांची कमतरता नाही. पण संपत्तीसाठी माझ्या सावत्र वडिलांनी माझ्या आईचा जीव घेतला होता आणि म्हणूनच मला त्यांना सुखी जीवन जगू द्यायचे नव्हते.
मग मला तेच डॉक्टर भेटले ज्या डॉक्टरांमार्फत माझे वडील माझ्या आईला औषधं देत होते. मी काही पैसे त्या डॉक्टरांना दिले आणि ती औषधे लिहून घेतली आणि आता तीच औषधे मी माझ्या सावत्र वडिलांना देते. या औषधाच्या प्रभावामुळे माणूस बेशुद्ध तर होतोच, याशिवाय त्याचे शरीर आतून कमकुवत होते. मला तुला खोलीतून बाहेर पडू द्यायचे नव्हते, कारण महेश कधीही मला भेटायला यायचा. महेश खूप चांगला माणूस आहे. तो माझ्यावर खूप प्रेम करतो. त्याने मला कित्येक वेळा सांगितले की सर्व संपत्ती सोडून माझ्यासोबत ये, पण मला माझ्या सावत्र वडिलांचा बदला घ्यायचा आहे. माझ्या सावत्र वडिलांनी माझ्या आईला आतून खूप कमकुवत केले की तिला बेडवरून उठताही येत नव्हते. आता माझे सावत्र वडीलही त्याच स्थितीत पोचले आहेत. माझ्या सावत्र वडिलांची ही शेवटची वेळ आहे. ते कधीही हे जग सोडून जाऊ शकतात. जेव्हा माझे वडील औषधाच्या प्रभावामुळे गाढ झोपेत जायचे तेव्हा मी महेशला माझ्या वडिलांच्या खोलीत बोलावत असे. आम्ही एकमेकांसोबत खूप छान वेळ घालवायचो. मी महेशला माझ्या खोलीत बोलवायचे नाही, कारण मला भीती होती की कदाचित तू माझ्या खोलीत येऊ शकते आणि तू माझ्या वडिलांच्या खोलीत जाणार नाही हे मला माहीत होतं. म्हणूनच मी महेशला वडिलांच्या खोलीत बोलवायचे. अवघ्या काही दिवसातच माझे सावत्र वडील हे जग सोडून जातील. मग मी माझ्या महेशच्या घरी निघून जाईल आणि राहुल तुला सोबत घेऊन जाईल. कारण तुला माहीत नसेल पण माझ्या सावत्र बापाचा निर्णय आहे की जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तू तुझ्या बायकोला तुझ्यासोबत लंडनला घेऊन जाऊ शकत नाहीस. तरीही राहुल तुझ्याशी खोटं बोलला की तो तुला तीन वर्षांनी येथून घेऊन जाईल, पण तसे होणार नाही. जोपर्यंत माझा हा सावत्र बाप जिवंत आहे तोपर्यंत तो तुला इथून जाऊ देणार नाही. पण तो मेल्याबरोबर मीही माझ्या संसारात सुखी असेन आणि राहुल दादाही तुला इथून घेऊन जाईल आणि तूही तुझ्या संसारात सुखी राहशील. माधवीची ही हकीकत ऐकून माझे डोळे पाणावले. एवढी सेवा करणाऱ्या मुलीकडे बघून वाटायचं की ती आपल्या वडिलांची सेवा करते, पण ती तर वडिलांच्या जीवावरच बेतली. राहुलच्या खोट्या बोलण्याने मला खूप वाईट वाटले. मी या गोष्टीसाठी माधवीलाही दोष देऊ शकत नाही, कारण तिला या परिस्थितीत पोहोचवण्यासाठी माझे सासरेच जबाबदार होते. माझ्या सासऱ्यांनी अनेक चांगले नातेसंबंध नाकारले याची मी स्वतः साक्षीदार होते. माधवीने लग्न करून तिच्या आयुष्यात सुखी व्हावे आणि सारी संपत्ती माझ्या सासऱ्यांच्या हातून निघून जावी असेच मला वाटत होते. मला माधवीचा निर्णयही आवडला. तिने महेशशी अवैध संबंध ठेवण्याऐवजी त्याच्याशी लग्न करून नवरा बायकोचे नाते प्रस्थापित केले. माधवी माझ्याकडे आशाभूत नजरेने बघत म्हणाली, वहिनी प्लीज हे जसे घडते आहे तसेच घडू द्या. बराच वेळ विचार केल्यावर मला माधवीचं म्हणणं पटलं, कारण भलेही ती चुकीचं करत होती पण तिला हे सगळं करायला भाग पाडलं गेलं होतं. तिच्या मनात इतका द्वेष निर्माण झाला होता की तिला आता माणूस म्हणूनही आपल्या वडिलांची दया आली नाही. तेवढ्यात माझ्या मोबाईलवर राहुलचा फोन वाजू लागला. मी माधवीला म्हणाले की तू जाऊन तुझ्या आजारी वडिलांची सेवा कर.
मला माझ्या नवऱ्याशी बोलू दे. माझे एक्सप्रेशन बघून माधवीला समजले होते की मी तिला सपोर्ट करणार आहे. मी राहुलशी बोलू लागले आणि माधवी खोलीचा दरवाजा बंद करून निघून गेली. काही दिवसानंतरच माझे सासरे देवाच्या घरी गेले आणि त्यानंतर तिसऱ्या दिवशी मी माझ्या लाडक्या नंदेला माधवीला वधू बनवले आणि तिची महेशसोबत पाठवणी केली. माझ्या नवऱ्यानेही माझा विजा तयार करून मला काही दिवसातच लंडनला नेले. राहुल वडिलांना शेवटच्या वेळीही भेटायला आला नाही, कारण राहुलच्या मनात लहानपणापासूनच राग आहे की त्याच्या वडिलांनी माधवीच्या आईशी दुसरं लग्न का केलं आणि त्याच्यासाठी सावत्र आई का आणली. कधी कधी वाटतं की जर माझ्या सासऱ्यांनी माझ्या सासूला संपत्तीच्या लालसेने मारलं नसतं तर कदाचित त्यांचं आयुष्य खूप सुखाचं झालं असतं. महेश खरोखरच चांगला माणूस होता आणि त्याने माधवीचे आयुष्य आनंदाने भरून टाकले होते. आम्ही लंडनला गेलो होतो. माधवी रोज बातमी घ्यायला फोन करायची. राहुलनेही कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केला नाही की अचानक त्याच्या वडिलांचे काय झाले आणि कदाचित हा माझ्या सासऱ्यांच्या संगोपनाचाच परिणाम असावा, जो त्यांनी अनाथ मुलीचा हक्क मारून आपल्या मुलाला दिला आणि म्हणूनच देवाने त्यांच्या स्वतःच्याच मुलाच्या मनातून त्यांचे प्रेम संपवून टाकले. दुसऱ्यांचा हक्क मारून मी माझ्या मुलांना कधीच खाऊ घालणार नाही असा विचार मी मनात पक्का केला आहे. माझ्या मुलांच्या मनात नातेसंबंधाचे महत्त्व आणि देवाचे भय टिकून राहावे अशी प्रार्थना मी नेहमीच करत असते. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.